पंचायत समिती कृषी विभाग आणि कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्माच्या वतीनं राधानगरी पंचायत समितीच्या सभागृहात कृषी दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. यावेळी आधुनिक तंत्रज्ञान वापरत सर्वाधिक उत्पन्न घेणारे शेतकरी, उपक्रमशील सरपंच, ग्रामसेवक, सहाय्यक कृषी अधिकारी यांचा प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी पंचायत समितीचे कृषी अधिकारी अरुण मगदूम यांनी शेती परवडत नसल्याची खंत व्यक्त होत असताना शेतकऱ्यांनी स्मार्ट होण्याची गरज स्पष्ट केली. तालुका कृषी अधिकारी श्रुतिका नलवडे यांनी खूप पैसे खर्च केले म्हणजे खूप उत्पन्न मिळेल हे चुकीचं आहे, आपण नैसर्गिक शेतीकडे वळण्याची गरज स्पष्ट केली. यावेळी कृषी अधिकारी ए बी मगदूम, कृषी विस्तार अधिकारी शंकर पाटील, उपकृषी अधिकारी दिलीप आदमापुरे यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी Lalaso Mohite, S P Aptebhui, M S Singare, कक्ष अधिकारी मनीषा कोरडे, अधीक्षक बबन कोकाटे, शशिकांत कदम, प्रतिभा पाटील, ग्रामविकास अधिकारी दीपक पाटील, सहाय्यक कृषी अधिकारी अमोल कांबळे, एम एस आरडे, सविता बकरे यांच्यासह कृषी अधिकारी, कर्मचारी, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.